indapur तालुक्यातील काळशी येथील ज्योतिराम करे यांनी आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिची गळा दाबून निर्घृण हत्या केली. प्रियंका शिवाजी चितळीकर या विवाहितेचा मृतदेह त्याने तब्बल 300 किलोमीटर दूर नाशिक जिल्ह्यातील नांदगाव जवळील डोंगरात 150 फूट खोली दरीत फेकून दिलं. धक्कादायक बाब म्हणजे खून केल्यानंतर ज्योतिरामनेच indapur पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी 3 महिन्यांच्या तपासात पत्नीचा काहीही ठाव ठिकाणा न लागल्यामुळे पतीवर संशय घेतला आणि उलट तपासणीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणात पोलिसांनी केवळ पतीच नव्हे तर त्याच्या मित्राचा सहभागही उघड केला आहे. ज्योतिरामचा मित्र दत्तात्रय गोलांडे यानेही या अपराधात त्याला मदत केली होती. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. प्रियंका आणि ज्योतिरामचा 2013 मध्ये विवाह झाला होता आणि त्यांना 2 अपत्यही आहेत. मात्र गेल्या काही काळात त्यांच्यातील सततचे वाद आणि संशयाचे सावट हेच अखेर प्रियंकाच्या मृत्यूचे कारण ठरले. पोलिसांच्या वेळेवर आणि चिकाटीने केलेल्या तपासामुळे अखेर या खुनाचा उलगडा होऊ शकला. मात्र या प्रकरणामुळे परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.